आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमध्ये मोठी अपडेट समोर आलेले आहे. SBC प्रमाणपत्र आता कायम होणार आहे का? तर पूर्वीचा नियम आता रद्द आणि आताची सर्वात मोठी अपडेट पहा मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर काय माहिती आलेली आहे बघूया आपण पुढे आता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, ESBC प्रमाणपत्र व दाखले मिळवण्यासाठी पुन्हा काढावे लागणार का? आता 3 वर्षांसाठी नवे काय मिळेल प्रमाणपत्र, यापूर्वीचे नियम रद्द. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, दोन अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघू शकता, मराठा आरक्षणानंतर राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय कुटुंबांना ESBC प्रमाणपत्र वितरित करण्यात आले असून बघा, ESBC व नॉन क्रिमिनल दोन्ही एकत्रित मिळत होते. आता त्याची मुदत 3 वर्षापर्यंत होती. आता राज्य शासनाच्या प्रशासन विभागाने 15 मार्चच्या शासन निर्णयात बदल करून नवे शुद्धीपत्रक काढले आहे. त्यात 15 मार्च ते 28 जूनपर्यंत जिल्ह्यातील जवळपास 6,000 तरुण तरुणींनी पुन्हा नव्याने प्रमाणपत्रे काढावी लागणार आहेत. बघू शकता. आणि जिल्ह्यातील 5,389 जे उमेदवार आहेत त्यात त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून 15 मार्च ते 13 मार्च या काळात SBC प्रमाणपत्र वितरित केले आहेत. आणि त्यानंतर 14 ते 28 जून या काळात देखील 1,000हून अधिक जणांना प्रमाणपत्रे देण्यात आले आहेत. दुसरीकडे जिल्ह्यातील सर्वच प्राधिकाऱ्यांमध्ये जुन्याच शासन निर्णयानुसार करण्यात आलेले 1,500पर्यंत अर्ज प्रलंबित आहेत. त्या अर्जांवर निर्णय कसा काय घ्यायचा या संदर्भात प्रांताधिकारी देखील संभ्रमात आहेत. आणि जात प्रमाणपत्राची संभ्रमात बघू शकता तुम्ही. तर काय आहे, तर 15 मार्चच्या शासन निर्णयानंतर सोलापूरसह राज्यभरातील हजारो तरुण तरुणींनी शिक्षणासह विविध कारणास्तव SBCची प्रमाणपत्रे काढले आहेत. त्या प्रमाणपत्राच्या आधारावर 28 जूनपूर्वी ज्या ज्या विद्यार्थ्यांचे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडून व्हॅलिडिटी करून घेतली आहे त्यांच्याकडील प्रमाणपत्रे आता ग्राह्य धरली जाणार का, असाही संभ्रम आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही पहिली अपडेट. दुसरी अपडेट बघा. तर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये प्रेस नोट जाहीर करण्यात आली आहे. 2022-23 या पोलीस शिपाई भरतीमधील खालील नमूद घटकांची शारीरिक चाचणी संपन्न झाली आहे. तर या घटकांमध्ये शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेस पात्र होणाऱ्या एखादा या उमेदवारातील त्यांची या संबंधित आयुक्तालय व जिल्ह्यांचे संकेतस्थळावर यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं 7 तारखेला कोणाकोणाची पेपर आहे, कोणत्या कोणत्या घटकाचे, तर बघू शकता लेखी परीक्षेसंदर्भात. तर पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर, वसई विरार. तर बघू शकता एकूण 22 जे घटक आहेत, टोटल 22 घटकांचे इथं यादी देण्यात आलेली आहे. बघू शकता वसई विरार, संभाजीनगर, नवी मुंबई, पोलीस सोलापूर शहर, नाशिक शहर, अमरावती लोहमार्ग, तर असे एकूण पूर्ण 22 घटक आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथं पोलीस धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, यवतमाळ, वाशिम, भंडारा, वर्धा आणि लोहमार्ग पुणे. तर हे जे मित्रांनो एक घटक आहेत तर त्यांचे पेपरच्या तारखा 7 तारखेला त्यांचं एकाच दिवशी पेपर होणार आहे. आणि उपरोक्त नमूद घटकातील पोलीस शिपाई भरतीमध्ये शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांनी संबंधित जिल्ह्याचे संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या यादीमध्ये लेखी परीक्षेतील त्यांची नावाची खात्री जमा करावी. त्यांच्या नावाचा समावेश असल्यास त्यांनी महा IT या संकेतस्थळावरून या संकेतस्थळावर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे. परीक्षेस विविध वेळेत नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे. बघू शकता तुम्ही इथं ज्यांना ज्यांना हे घटक आहेत त्यांची 7 तारखेला तुम्ही तुमचं हॉल तिकीट घेऊन तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आता प्रश्न हा आहे की उर्वरित जे घटक आहेत तर त्यांची लेखी परीक्षा कधी होणार आहे. तर मित्रांनो बघा, हे झाल्यानंतर तुमच्या अजून मैदानी चाचणी आता cp Mumbai वगैरे ग्राउंड चालूच होणार आहेत. तर त्या मित्रांनो त्या ग्राउंडमध्ये बघा 15 जुलैपासून शक्यता सांगताय मित्रांनो ग्राउंड संदर्भात. त्यामुळे बघा मित्रांनो, हे संपूर्ण झाल्यानंतर तुमचे जे cp मुंबईचं ग्राउंड झाल्यानंतर मग त्यांची लेखी परीक्षा हे जे राहिलेले घटक आहेत त्यांची होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती, नवीन अपडेट पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला नवीन माहिती नवीन अपडेटसाठी. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.